वडाच्या झाडाला दुसऱ्या फुटलेली पालवी. अतिशय छान चित्र आहे. आज थोडंसं पाणी सगळ्यांना, 4 झाडं काल लावली होती त्यांना लावलेलं आहे, पण काल जनावरं येऊन गेली आहेत वर. जनावरांनी एक आहे, काल बांबू लावला होता, काम अर्धवट राहिलं होतं, ते पुरं करण्यासाठी आलो आहे. बघूया काय होतं आहे. तर बांबू तिरका करून टाकलेला आहे, नाईलाज आहे. बघूया आता काय करता येईल ते. बाकी झाडं व्यवस्थित आहेत, थोडीशी पानं खाल्लेली आहेत झाडाची, पण आज पूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहे. यांना पाणी टाकून घेतलेलं आहे प्रत्येकाला एक एक कॅन. शिल्लक नव्हतं, पाणी वर चढवलं आहे आज. थोडा वेळ एक 10-15 मिनटं पाणी वर चढवलेलं आहे, कामापुरतं झालं आहे. ठीक आहे, ओके. आज तावरे साहेब नव्हते. काल लावलेल्या झाडांना पाणी घालून आज व्यवस्थितरित्या सगळ्यांचे ट्री गार्ड, मी एकटाच होतो, तावरे साहेब नसल्यामुळं मी 3 झाडांचे ट्री गार्ड तरी पूर्ण करून घेतलेत. हे जांभूळ आहे, हे आंबा आहे, थोडासा खालची पानं तरतरीत, वरचा शेंडा कोमेजला आहे, पाणी घातलंय, बघूया काय होतंय. व्यवस्थितरित्या ट्री गार्ड केलेले आहेत, फक्त एकच उंबरा ठेवलेलं आहे. आता उद्या त्याला बघूया, कारण त्याला पानं नसल्यामुळे इथे जनावरं येईल असं वाटत नाही आहे. त्याचा ट्री गार्ड उद्या करून घेण्यात येईल. तर आजचं काम सगळं व्यवस्थितरित्या झालेलं आहे. एकट्यामध्येच हे सगळं पूर्ण करायचा प्रयत्न केला आहे आणि झालेलं आहे, त्यामुळे समाधान आहे. आता उद्या बघूया. इथे बरेचसे ट्री गार्ड दिसत आहेत, त्यामुळे कसं आहे, आपण या ठिकाणी बरेचसे झाडं लावली आहेत. अजून वर्षा 2 वर्षांनी याचा रिझल्ट आपल्याला लक्षात येईल. ठीक आहे, ओके.